हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी काल व्हिडिओ टाकला होता की बेड आणला आहे आणि बेड आणलाय म्हणूनच घरात भांडण लागले, सासूबाई लागल्यात भांडायला. तर तसंच काहीतरी सांगायचं आहे तुम्हाला. आता सगळ्यांचं जेवण झालंच असेल बरं का. तर आता मी योगा कपड्याच्या घड्या घालायला लागले आणि तुम्हाला दाखवणारच आहे. हा इतका घरात वैताग आलाय ना, ते बेड आण नसता आणला तर ब बरं झालं असतं. खरं सांगते, लई डोक्याला ताप झाला. का राडा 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 सगळा झाला, एकदम राडा राडा झाला. चला आता आपण कपड्याच्या घड्या करूया. वेट, मी पाचच मिनिटात कपड्याच्या घड्या करते, मग तुम्हाला सविस्तर सगळं सांगते काय प्रॉब्लेम. हो का, झाले आपले कपड्याच्या घड्या घातल्या, दादाच्या कपाटात ठेवले, त्याच्या त्याच्या कपाटात ठेवले. आता हो का, त्या बेडसाठी सांगते. आतल्या घरातला सोफा इथं ठेवला आहे. इथं दोन कपाटं होती पहिली. ही दोन कपाटं कुठली, ही एक आणि ही एक. त्या कोपऱ्याला एक कपाट, ह्या कोपऱ्याला एक कपाट. इथं सोफा, इथं खुर्ची, इथे खुर्ची, इथे स्टूल आणि तो टेबल, तो वॉशिंग मशीन इकडं बाजू. तर एका वस्तूमुळं घरात इतका राडा झाला आहे, थोडा वैताग आलाय त्याचा. आणि अजून काय झालंय रे घरात इतका राडा, अजून त्यात अजून आत्यांचं पण बोलणं खायला भेटलं. ग गुदू गुदू काय खेळताय ग, एवढा राडा झालाय. तर मी तुम्हाला सांग सांगणारच होती, म्हणलं होतं तुम्हाला की बेड आतमध्ये नेल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवणार आहे, त्यासाठी दाखवलं आहे, त्यासाठीच मी काढणार आहे. बेड म्हणजे आम आम्ही गावाकडं पहिलं दिवाण म्हणायचं त्याला, दिवाण आतमध्ये ठेवलेला आहे. एका वस्तूसाठी इतका राडा आणि त्याच्यासाठी एवढा गोंधळ आणि भांडण भांडण. आणि मी एक अजून एक व्हिडिओ सांगणार आहे मी, कारण त्याचं मी कशासाठी बेड घेतला, काय काय कारण काय नाही, मला दिला होता का नाही लग्नात, ह्याच्यावरती एक माझा व्हिडिओ येईल.
पण एका वस्तूसाठी इतका राडा झाला आहे बघा. आणि व्यवस्थित ठेवायचं आहे. बघू आता पुढचं काय काय नियोजन असेल ना तर मी तुम्हाला सांगणारच आहे की कुठल्या वस्तू कुठं जाणार आहे काय असं सगळं सांगणारच आहे मी तुम्हाला. तर एवढा राडा झाला आहे बघा त्याच्यामुळं. आत्या मला म्हणत होत्या की टेम्पोवाल्याने किती पैसे घेतले, हे केवढ्याला पडलं तेवढ्याला पडलं, काय घ्यायची गरज होती, पैसे खर्च केले, असं असं. आता बघा आपला इथे वेळ ठेवला लेकरांना, ते अभ्यास करत होते, वरती दप्तर ठेवले त्यांनी. तर आपला साधा सिंपल आपला दिवाण आहे तो, ला लाकडी आहे, मजबूत आहे, यांना आवडला. आणि हे तर टेबल तर पहिल्यांदा जिथं से सेट केला होता तिथं तो ठेव ठेवलेला, ते हलवलंच नाही काही नाही. तर ही एका वस्तूमुळं बघा इतका राडा झाला, एवढा प्रॉब्लेम झाला आहे. आणि मग आमच्या दोघांची पण लई किरकिर झाली की मी म्हणत होते तुम्हाला घेऊ नका म्हणलं होतं ना, एका वस्तूसाठी किती राडा झाला आहे घरात, सगळा घरभर पसारा झाला आहे, कशाला घ्यायचं होतं, उगाच पैसे खर्च करायचं, आत्ताच नको घेऊ म्हणलं होतं, थोडंसं पैसे पोरां पोरांचं शिक्षणासाठी काहीतरी बघावं लागतंय, करावं लागतंय, काहीतरी क बचत करू हे ते, काय लगे लगेच घ्यावं म्हणून काही नेम नाही. तुम्ही बघितलं की लगेचच डन करून टाकलं, घेऊन टाकले. आमच्या दोघांची पण तर आमच्या दोघांची पण किरकिर लई झाली की कशाला घ्यायचं, काय तुम्ही पैसे खर्च करताय हे ते, मी लय म्हणत होते त्यांना. पण आज त्यांची माझी पण लई किरकिर झाली. एकतर आत्या मला पण बोलल्या होत्या आणि मग मी ह्यांना बोलले की मग तुम्ही कशाला घ्यायचं ते, तुम्हाला कळत नाही, इतका पसारा झाला आहे, उगं डोक्याला ताप झाला आहे म्हणलं माझ्या. हां तुम्ही घेता आणि मग सगळी मलाच बोलतात की इकडं पैसे घालवतात तिकडं घालवतात, कशाला घ्यायचं ते. चला मग आता सगळ्यांना म्हणजे सगळ्यांचं जेवण झालंच असेल. गुड नाईट म्हणण्यापेक्षा गुड नाईट मी आणि गुड मॉर्निंग, कारण सकाळचा व्हिडिओ येणार आहे त्यामुळं गुड मॉर्निंग. ओके, आणि संध्याकाळी तयार केल्यामुळं गुड नाईट. तर एवढा काही इश्यू करून घेऊ नका तुम्ही पण, बाकी काही नाही. सगळ्यांना असल्यामुळं आपल्याला पण वाटतं की बाबा आपलं एवढं घर मोठं असून आपल्या घरात काहीच वस्तू नाहीत. लोक म्हणतात की बाबा नुसते घर आहे ते, पण त्या घरात काहीच वस्तू नाही. लय बोलतात, बोलणारे लोक लय बोलतात. त्यांना असं वाटत नाही की दुसऱ्या माणसाला काय वाईट वाटेल की काय, की कुणाची परिस्थिती असते नसते, पैसा असतो नसतो, समजून घेण्याची ही नसते कॅपॅसिटी. आणि जेव्हा माणसाकडं असतं तेव्हा माणसाने घेतलं की माणसाला वाटतं की लई बाबा पैसे घालवत्यात, लई असं तसं करतात, खर्च लई करतात. तर ठीक आहे.